नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेली आठशे क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लोहा या ठिकाणी अवकालेली चोवीस क्विंटल जास्तीत दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकालेली नऊशे बारा क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कोपरगाव या ठिकाणी अवकालेली सत्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे छत्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल.